Navi Mumbai व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा raigad sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हा द्या नाना का द्या नाना. हॅलो, हा नाना बोला ना. नमस्कार. आणि त्या दिवशी मी गावात बाईट दिली, तुम्ही बोलले साठ टक्के विखे चालत नाही, त्यांची बाईट ऐकली. तर राहुल भाऊ
अहो, तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो
अहो गणेश, ऐका ना, गणेश चव्हाण मला लगेच फोन केला, नाना तीन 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 कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळसवाडीला रस्ता दिलाय, नागपूर रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेच्या आईची गांड म्हणावा, आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे.
काय अरे त्याला म्हणा थोडं जरा धर दम धर, नाही ते कपडे ठेवणार ना पारनेर तालुक्यात तुझ्या.
panvel Navi Mumbai मुंबईस्थित पारनेर वासियांचा संवाद मेळावा कामोठा येथील नालंदा बुद्ध विहार मैदानावर आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात प्रामुख्याने निलेश लंके प्रतिष्ठानच्या मीडिया सेलचे अध्यक्ष असलेल्या पदाधिकाऱ्याने सुजय पाटील यांच्या एका कार्यकर्त्याला दूरध्वनीवरून डॉक्टर सुजय पाटील यांना गोळ्या घालणार असल्याचे सांगत अश्लील संभाषण केल्याचे कथित ऑडिओ रेकॉर्डिंग ऐकवण्यात आले आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या प्रकारावर बोलताना सांगितले की अहिल्यादेवी नगरमध्ये सध्या भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या अनेक वर्षाच्या राजकारणात अशी परिस्थिती कधीच नव्हती. मात्र गेल्या पाच वर्षात पारनेर तालुक्यातील दहशत पसरवणारे आता अहिल्यादेवी नगरमध्ये दहशत पसरवण्यासाठी तयार झाले आहेत. मात्र पारनेरच्या गोरगरीब जनतेने याआधी दहशतीत आयुष्य जगलं, मात्र आता तुम्हाला दहशतीत जगू देणार नाही. पारनेर आणि अहिल्यादेवी नगरच्या जनतेला दहशतीच्या वातावरणातून बाहेर काढण्यासाठी मी लोकसभेत जात असल्याचं सुजय विखे पाटील यांनी प्रतिपादन केले.
ऑडिओ क्लिप मी व्यवस्थित अजून ऐकली नाही, मी आता माईकवरच त्या ठिकाणी ऐकली थोडंफार. तर त्या ठिकाणी ऑडिओ क्लिपमध्ये ज्या व्यक्तींचा उल्लेख केला जातोय की या व्यक्तींना बोलायचं आहे, ते व्यक्ती तिथं असल्याशिवाय असं बोललं जाऊ शकत नाही. व्यक्ती कोण आहे यांचं नाव पण समोर आलेलं आहे. उद्या पोलीस तक्रार झाल्यानंतर सगळा डेटा हा रिकवर केला जाईल. त्या पूर्ण क्लिपमध्ये जरी एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी त्यात नाही, पण शेवटी सी डी आर रिपोर्ट आहे, कॉल रेकॉर्ड्स आहेत आणि कॉल रेकॉर्डमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट आल्यानंतर पोलीस डिपार्टमेंट पुढे जाऊन योग्य ती कारवाई करेल. मी स्वतः पोलीस डिपार्टमेंटला संरक्षणाची मागणी केलेली आहे, कारण की अशा प्रकारे जिथं सुशिक्षित उमेदवार एक सुसंस्कृत घराण्यातून आज जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याला अशा काही ठराविक गुंड प्रवृत्तीचे लोक धमकवत असतील तर त्याची संरक्षणाची जबाबदारी ही नगर जिल्हा प्रशा अहिल्यानगर जिल्हा प्रशासन पोलीस डिपार्टमेंटची आहे. मी अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला अनेक दिवसांपासून सांगू इच्छित होतो अनेक दिवसांपासून ही वास्तविकता पारनेर तालुक्यामध्ये विशिष्ट प्रवृत्तीचे लोकांची आहे. मी खरं तर परमेश्वराचे आभार मानतो की जनतेपुढं आज ती समोर आली. हे आजचा विषय नाही, प्रत्येक युवकाला, प्रत्येक नागरिकाला अशाच प्रकारे वागणूक त्या तालुक्यामध्ये मिळती जो एखाद्या विशिष्ट विचाराचा विरोध करतो. ही वास्तविकता समोर आली. मला क्लिप, मी लँड तिथं लँड झाल्या झाल्या मला क्लिप आली, माझ्या आईवडिलांनी फोन लावला आणि शेवटी कुठल्या आईवडिलाला असं वाटतं की नेमकी काय आहे काय नाही, कारण की या प्रवृत्तीच्या विरोधात सगळे युवक एकत्र आलेले आहेत. आजची सभा त्याचं मला वाटतं योग्य उत्तर आहे आणि उद्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने रितसर तक्रार ही पोलीस स्टेशनला केली जाईल. तसंच निवडणूक आयोगाला देखील आम्ही तक्रार करणार आहोत की या प्रकारचे घटना जर घडत असतील, अशा प्रकारे जर उमेदवाराला गोळ्या घालण्याच्या धमक्या दिल्या जात असतील आज पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, तर मग जनतेने याचा विचार करणं आवश्यक आहे आणि निवडणूक आयोगाने देखील योग्य ती दखल करणं आवश्यक आहे.
सुजयजी, हा जो धमकीचा प्रकार घडला,
निवडणूक निवडणुकीसारखी केली पाहिजे, पण ज्या प्रकारचं कृत्य आज घडलेलं आहे, मी इथं समाज आणि विकासासाठी राजकारणात आलेलो आहे. मला याच्यातून काही मिळवायचं असं अजिबात नाही. मी माझ्या परिवाराला एकुलता एक मुलगा आहे, माझ्या परिवाराला दुसरं कोणी नाही. अशा प्रकारच्या धमक्या जर दिल्या जात असतील तर मग याचा विचार निवडणूक आयोगाने आणि पोलीस प्रशासनाने करून संरक्षण देऊ, मग पुढची निवडणुकीची चर्चा होऊ शकते.
डॉक्टर सुजय विखे पाटलांची उद्विग्न भावना आहे या संदर्भात.
नाही, शंभर टक्के माझ्या माझ्या बहिणीचा फोन आला, माझ्या बायकोचा फोन आला, माझी तपास मला कुठं आहे काय विचारायला लागले, आमचं पूर्ण कुटुंब घाबरले. अशा प्रकारे आजपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये कधी राजकारण झालं नाही, आजपर्यंत झालं नाही की डायरेक्ट खासदाराला, सिटिंग खासदाराला जर गोळ्या घालण्याच्या धमक्या होत असतील तर मग सर्वसामान्य जनतेने काय अपेक्षा धरावी? आणि म्हणून याचा सोक्षमोक्ष लागणार. आमच्या परिवाराचं सगळेजण आमचं बोलणं झालं आणि म्हणून आज सभेमध्ये येऊन जरी धमकी आली असेल तरी एवढ्या सभेमध्ये मिरवणुकीमध्ये मी सामील झालो, कारण की जनता माझ्याबरोबर आहे आणि म्हणून मी या विषयाला अजिबात घाबरत नाही. तुम्हाला मिळालेलं आहे, मी तुम्हाला तेच सांगतो की ही क्लिप माझ्या मते फॅब्रिकेटेड नसावी, याची अजून वास्तविकता समोर यायची आहे. आम्ही उद्या पोलिसांना कंप्लेंट केल्यानंतर जेव्हा सी डी आर रिपोर्ट गोळा होईल तेव्हा त्याचा खुलासा जनतेपुढे येणारच आहे. एवढं स्पष्ट ज्याला बोललं गेलं तो व्यक्तीचं नाव आपल्याला माहिती आहे, जो बोलला त्या व्यक्तीचं नाव आपल्याला माहिती आहे. ही फॅब्रिकेटेड नसावी अशी माझी अपेक्षा आहे. उद्या सत्य तपासून ते समोर येईल. आणि हे जे काही निवडणुकीमध्ये रंग केला जात होता, वास्तविकता काय आहे ही जनतेपुढे आलेली आहे. ही सगळ्यांना माहीत होती, फक्त आमच्या मीडिया बांधवांना माहीत नव्हती, ती आता मीडिया बांधवांना माहीत आहे.